प्रिलियम्स असते ती किती गुणांची असते आणि त्यात कसं डिवायडेशन असतं?
आता प्रिलिम जे आहे, ती जी आपण ग्रुप बी आणि ग्रुप सी, ग्रुप सी मध्ये पण त्या क्लर्क, महसूल सहाय्यक आणि टॅक्स असिस्टंट या पोस्ट ग्रुप सी मध्ये. तर मग दोघं ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या वेगवेगळ्या प्रिलिम्स होत असतात.
तुमची जी PSI ची प्रिलियम होती तिचा पॅटर्न कसा होता?
PSI ज्यावेळेस म्हणजे कंबाईन ग्रुप बी म्हटलं जातं त्याला, PSI, STI, SO आणि सब रजिस्ट्रार. तर तिघींचा चारींचा एकच पेपर असतो प्रिलिम, जो की 100 मार्कचा असतो, 100 गुणांचा असतो आणि आपल्याला एका तासात सॉल्व्ह करायचं असतं.
प्रिलियम. त्याच्यात किती विषय असतात?
History, geography, polity, economy, science, current affair, math and reasoning, 7 subject असतात. प्रत्येक सब्जेक्टला 10 तर 15 मार्कचं वेटेज असतं.
हो. आणि ते असे एकूण 100 मार्क्स.
असं 100.
त्यासाठी किती वेळ असतो?
60 मिनिट असतं आणि 100 मार्क्स, 100 प्रश्न, जे की हिस्ट्रीला 10 प्रश्न येतात एक कॉमन, जॉग्राफीला 10 प्रश्न असतात, पॉलिटीला 15 प्रश्न असतात, इकॉनॉमीला 15 प्रश्न असतात, सायन्सला 15 प्रश्न असतात, करंट अफेअरला 15 प्रश्न असतात आणि मॅथ अँड रिझनिंगला 20 प्रश्न असतात. असं पूर्ण 100 मार्क्सचा प्रश्नपत्रिका.
आणि मेन्ससाठी?
मेन्ससाठी 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 हा marathi आणि इंग्लिश ग्रामर असतं त्याच्यात आणि पेपर 2 हा GS असतो, जो की प्रिलिमला जो सिलेबस असतो तोच असतो आणि त्याच्यात थोडे RTI माहितीचा अधिकार असा, RTS असं ते थोडे फार पॉईंट थोडे ऍड केले.
ए आणि बी म्हणून किती मार्क?